मराठी चित्रपटाचे अभिनेते आणि दिग्दर्शक आणि व्यंगचित्रकार, कवी आणि या आधीवरच काय सांगता येईल यांच्याविषयी, ते आहेत रामदास फुटाणे आपल्यासोबत आहेत. ज्या 10 जानेवारीपासून ते जो मराठी शोध पत्रिका या संमेलन आयोजित करण्यात आहे, आपल्यासमोर आहेत रामदास फुटाणे. नमस्कार, आपलं Public TV मराठीमध्ये हर्ष स्वागत. काय सांगाल की या ठिकाणी शोध मराठीचं हे संमेलन होतं, याबद्दल काय सांगाल?
नाही, शोध मराठी मनाचा संमेलनाची संकल्पना अशी आहे की मराठी माध्यमातून शिकून जगात वेगवेगळ्या क्षेत्रात जी मंडळी आहेत त्यांच्या आयुष्याची जडणघडण आपल्या तरुणांना व्हावी आणि त्या मुलांना स्वतःचा उद्योग शोधता यावा, हा या संमेलनाचा उद्देश आहे. उद्या सर्वच मुलांना काही सरकारी नोकऱ्या मिळणार नाहीत, तर जगण्याचे विविध पर्याय त्यांच्यासमोर असावेत, म्हणून त्या मुलाखतीद्वारे प्रत्येक क्षेत्रातल्या नामवंतांची जडणघडण हे आपण मांडणार आहोत. आणि मला खात्री आहे की त्याचा मुलांना निश्चित फायदा होतो. म्हणजे महाविद्यालयीन विद्यार्थी असो किंवा दुसरे तरुण असोत, एक तर त्यांच्या ज्ञानात भर पडते, माहिती मिळते, जगात कुठे कुठे नोकऱ्या उपलब्ध आहेत, कोणत्या प्रकारच्या नोकऱ्या उपलब्ध याची माहिती मिळते त्यांना.
या ठिकाणून जे मराठी मुलं असतील, शिक्षण असतील, त्या आपल्याकडे भारतात शिक्षण घेतात पण परदेशात नोकरीसाठी शोधला तर याबद्दल आपण काय सांगता?
नाही, परत जाई ना नोकरीला. आता आपल्याकडे सुद्धा आता इतकी प्रगती झालेली प्रत्येक क्षेत्रात की इथेही लोक राहतील ना. तर आपण आपल्या परदेशात तर त्यांना नोकऱ्या मिळत असतील तर ते परदेशातही. आता जग एक झालेलं आहे. तुम्ही असं मी माझ्याच गावात राहीन, माझ्याच गावात राहीन असं ते चालणार नाही. जगात तुम्हाला कोणत्याही देशात जाऊन राहता आलं पाहिजे, निर्भीडपणे जगता आलं पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे. तर हा महत्त्वाचा भाग आहे ना त्याच्या आयुष्यात. नाही तर तो सतत आपल्याकडे काय होतं, मुलं परावलंबी राहतात खूप सगळे. म्हणजे दोन दोन मुलांचे बाप झाले तरी वडिलाच्या इन्कमवरच आहेत आता हे. आणि काही मुलांचे तर 30 वर्षात लग्नच होत नाहीत त्या ठिकाणी. तेव्हा आता आपले प्रॉब्लेम्स हे आर्थिक आहेत, त्याची जाणीव त्यांना करून देणे आणि कुठेतरी हे भरकटू नयेत, हा त्या संमेलनाचा उद्देश आहे.
या संमेलनामध्ये आपण चित्रकाव्य हा विषय मोठ्या प्रमाणात घेत आहे. यातून कोणते अशा चित्रकाव्यातून माध्यमातून कोणते कोणते संदेश या ठिकाणी लोकांना
नाही नाही, एक आहे की कलावंतसुद्धा घडले पाहिजेत ना. तर आजपर्यंत आपण थेट चित्र पाहत होतो, एखादं शिल्प पाहायचो, पण ते शिल्प कसं घडतं आहे, ते चित्र कसं तयार होतं आहे, हे जर आपण स्टेजवर दाखवलं आणि मुलांनी ते पाहिलं की रंग कसे वापरतायत किंवा शिल्प घडवताना क्ले कसा वापरला जातो आहे, माती कशी वापरली जाते, त्याची जाण जर मुलांना आली तर अनेक चित्रकार शिल्पकार तयार होतील ना. तुमच्या जगण्यासाठी तुम्हाला इतके विविध पर्याय आहेत की त्यातले फार थोडेफार पर्याय आम्ही उपलब्ध करून देत आहोत. तसे खूप पर्याय आहेत त्या ठिकाणी. तर त्याचा जे आवाका आहे, त्याची स्वप्न आहेत ती सफल व्हावीत, त्याला व्यवस्थित जॉब मिळावा, व्यवसाय मिळावा, त्याची प्रगती व्हावी, स्वतःच्या पायावर तरुण उभा राहावा, हा या संमेलनाचा उद्देश आहे.
या समितीपासून आपण या ठिकाणी बरेचसे चित्रपट निर्मित केले, जसे की सामना असेल यापूर्वी आणखीन कोणते चित्रपट आपण घडवून असेल?
नाही, मी चारच सिनेमा केले. एक तर सामनामध्ये सत्तेवर असलेला माणूस फेकला गेलेला माणूस, सर्वसाक्षीमध्ये अंधश्रद्धा या गूढशक्तीची भक्ती करतात आणि विज्ञान त्याचा शोध घेतं, हा त्याचा विषय होता. तिसरा सुरुवातदा होता, हे जे ऊसतोड कामगार आहेत त्यांचे प्रश्न त्यात होते. आणि मी चौथा जो सिनेमा केला सरपंच भगीरथ, एका OBC सरपंचाची कथा आहे की ही जाती व्यवस्था आपल्याला मागे खेचते की काय. जगात दोनच जाती, नर आणि मादी, पशुपक्षी असो जलचर असो, तर या जाती दोनच आहेत, एक्स एक्स आणि XY. बाकी सर्व जाती आणि धर्म हे मानवनिर्मित आहेत. हे सांगण्यासाठी तो सिनेमा काढला.
नक्कीच या ठिकाणी ज्या दिग्दर्शक, व्यंगचित्रकार आणि बरेच यांच्याबद्दल सांगता येईल असे रामदास फुटाणे यांचं साताऱ्यामध्ये शोध मराठी मनाचा हे संमेलन आयोजित करण्यात आहे. यासोबत सर्वांनी यात सहभाग घ्यावा. आणि Public TV Marathi साताऱ्याहून.